LM न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहूयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
पंचशील बौद्ध विहार शहीद प्रफुल्लनगर भोकर येथे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा भोकरच्या वतीने आयोजित केलेल्या वेगवेगळ्या स्पर्धांचे बक्षीस वितरण सोहळा 14 एप्रिल 2025. कार्यक्रमास माननीय तहसीलदार गुंडमवार साहेब, पोलीस निरीक्षक कुंभारे साहेब, समाजसेवक ज्येष्ठ पत्रकार L. A. हिरे, वंचित बहुजनचे तालुका अध्यक्ष दिलीप के. राव, माननीय मुख्याध्यापक माननीय ता. अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा भोकर तथा पत्रकार B. S. Sarode, पत्रकार सुभाष तेले, ज्येष्ठ उपासक सुरेश कावळे, मंडळ अधिकारी साहेब, तलाठी अनिल मुंडेश्वर, वंचितच्या यशोदाबाई महाबळे इत्यादी सन्माननीय प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश जोंधळे व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, जनरल नॉलेज स्पर्धा व भजन स्पर्धेमधील विजयी स्पर्धकांना बक्षीस, रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन U. N. Edke यांनी केले, तर आभार रमेश गायकवाड यांनी मानले. सरनते गीते नंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Tathāgata Gautama Buddha.